हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण घरच्या घरी market sarakha maza बनवणार आहोत. अतिशय कमी साहित्यात बनतो आणि एकदम टेस्ट मार्केटसारखी येते. तर इथे एक आंबा घेतलेला आहे,
इकडे एक हापूस आंबा घेतलाय, कट करून घेतलाय तो, आणि इकडे अर्धी कैरी घेतली आहे, तिचे पण साल काढून कट करून घेतलेले आहेत.
इकडे पाणी गरम करत ठेवले आपण गॅसवर. पाण्याला छान उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये एका आंब्याच्या फोडी, त्याचबरोबर कैरीचे तुकडे दोन्ही आपण घालून शिजवून घेणार आहोत. दोन ते तीन मिनटं शिजवून घेणार आहोत, कैरी थोडीशी सॉफ्ट होईपर्यंत. खूप जास्त नाही शिजवायचं, खूप जास्त जर शिजवलं तर ह्याचा कलर चेंज होऊ शकतो. तर दोन तीन मिनटं आपण छान शिजवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता कैरी आपली सॉफ्ट झालेली आहे. आता गॅस बंद करूया आणि हे मिश्रण छान आपण थंड करून घेऊया. आणि मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण याला मिक्सरमध्ये घालून याची पेस्ट करून घेणार आहोत स्मूथ अशी. तर हे आपण आता मिश्रण आपलं थंड झालेलं आहे, ते मिक्सरमध्ये घालून घेऊया. त्याचबरोबर चार चमचे साखर ॲड करणार आहोत त्याच्यात. तर चार चमचे साखर ॲड करते मी आणि याला मिक्सरमधनं छान पेस्ट करून घेतलं आपण. त्याला चाळून घेऊया छान चाळणीने, ते स्मूथ असं टेक्स्चर भेटेल आपल्याला. तर हे सर्व ट्रान्सफर केलं तर चाळणीमध्ये आणि छान असं त्याला गाळून घेते मी. तर घरी बनवलेल्या ह्या माझाची जी टेस्ट आहे ना, मार्केटच्या माझापेक्षा सुद्धा खूप जास्त टेस्टी असा हा maza बनतो. तर आपल्या इकडे गाळून घेतलेली पेस्ट रेडी आहे आंबा आणि कैरीची. तर हे मिश्रण थोडंसं दाटसर आहे, त्याच्यामध्ये आपण ना थोडासा फूड कलर टाकला आहे, चिमूटभर ऑरेंज कलर आणि अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. आणि मिश्रण थोडं दाटसर असल्यामुळे ना आपण ह्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी ॲड करणार आहोत, कारण मार्केटचा maza ना थोडासा पातळ असतो टेक्स्चरला. आणि पाणी जरा अंदाज घेऊन टाकायचं, कारण की नंतर आपण ह्याच्यात बर्फसुद्धा ॲड करणार आहोत सर्व करताना, त्यामुळे तो अजून थोडा पातळ होऊ शकतो. तर आता पाणी ॲड करून झाले, आता ग्लासामध्ये काही बर्फाचे तुकडे आणि आता आपण आपला बनवलेला maza सर्व करून घेतोय. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं टेक्स्चर आणि कलर आलेला आहे, अप्रतिम असा दिसतो आपला maza आणि टेस्टसुद्धा तेवढीच छान झालेली आहे ह्या माझाची. नक्की घरी तुम्ही ट्राय करा.
एकदम market sarakha maza झालेला आहे आपला. तर नक्की घरी ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि ही रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.